सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये पत्रकारितेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. 50 वर्षाच्या निस्वार्थ पत्रकारितेला दिलेला हा त्यांचा सन्मान आहे. पत्रकारिता हे सतीचं वाण असून डॉक्टर देशपांडे यांनी 50 वर्ष निस्वार्थ भावनेने पत्रकारिता करून हे सतीचं वाण सांभाळलं आहे, असं प्रतिपादन संपादक तथा लोकप्रिय अँकर अजित चव्हाण यांनी केलं आहे. रोटरी क्लब सभागृहामध्ये झालेल्या या नागरी सत्कार समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी आपले विचार व्यक्त केले. डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी आपली पत्रकारितेची कारकीर्द 1975मध्ये सुरू केली आहे. यंदा त्यांच्या या कारकिर्दीला 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांच्या स्नेहीजनांनी आणि पत्रकार संघानं एकत्र येऊन हा भव्य नागरी सत्कार आयोजित केला होता. सत्कारासाठी पद्मश्री चैत्रामजी पवार, सेवानिवृत्त प्रमुख जिल्हा न्यायाधीश दीपकजी धोळकिया, डॉक्टर लीना भट, लोकप्रिय निवेदक अजित चव्हाण, आचार्य डॉक्टर दीपक रत्नाकर दीक्षित, दिनेश भोईर, अनिलजी नहार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. 50 वर्षांची आठवण म्हणून त्यांना 50 नोटांचा हार, पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ आणि मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. महावीर इंटरनॅशनल साहित्यकणा फाउंडेशन, दिनेश भागीरथी भोईर सामाजिक प्रतिष्ठान, पेठे विद्यालय मित्रमंडळ, मनुमानसी बहुउद्देशीय संस्था, कृतिका महिला बहुउद्देशीय संस्था आदी संस्थांच्या वतीनंही डॉक्टर देशपांडे यांचा सन्मान करण्यात आलाय. 1975मध्ये गावकरीचे संपादक दादासाहेब पोतनीस यांच्या मार्गदर्शनाखाली मी पत्रकारिता सुरू केली. बघता बघता 50 वर्ष केव्हा पूर्ण झाली ते समजलं सुद्धा नाही. या काळामध्ये अनेक आव्हाने आणि अडचणींना सामोरे जात एक सेवाव्रत म्हणून मी पत्रकारिता करत होतो. आपल्यासारख्या अनेकांच्या सहकार्यामुळे आणि अनेक ज्येष्ठ संपादकांच्या मार्गदर्शनामुळे मला 50 वर्षांची एवढी मोठी मजल मारता आली. आज या सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पणानिमित्त माझा जो भव्य नागरी सत्कार करण्यात आला आहे त्याचा मला खूप आनंद होत असून ज्यांनी सत्कार केले त्या सर्व संस्थांचा मी सदैव ऋणी राहील. या सत्कारामुळे मला अधिक जोमानं काम करण्याची ऊर्जा मिळाली, असं मत महेंद्र देशपांडे यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र देशपांडे.
आज माझ्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस होता, कारण मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये 1975मध्ये दैनिक गावकरीच्या माध्यमातून माझी पत्रकारिता सुरू केली आणि यंदा 2025 या वर्षात मला 50 वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून पत्रकारितेचं म्हणून यंदाचं वर्ष माझं होतं. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ आणि विविध नाशिकमधल्या विविध संस्थांच्या वतीने आज माझा या ठिकाणी भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभाला अनेक संस्था उपस्थित होत्या, त्याचप्रमाणे पत्रकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अनेकांनी मला शुभेच्छा दिल्या आणि माझा सन्मान केला. ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती प्रेम दाखवलं त्याबद्दल आणि सन्मान केला त्या सर्व संस्थांचे, पदाधिकाऱ्यांचे आणि माझ्या सर्व चाहत्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला सुद्धा आश्चर्य वाटले की माझा 1975मध्ये सुरू झालेला हा प्रवास 50 वर्ष झाली, याबद्दल मलाही आश्चर्य वाटलं. परंतु आमच्या पत्रकार संघाच्या सदस्यांनी मला याची जाणीव दिली की तुम्हाला आता 50 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे त्यांनी माझा हा सत्कार समारंभ आयोजित केला होता. आणि या निमित्ताने माझ्या पत्रकारितेच्या कार्याला एक वेगळे उंची मिळालेली आहे आणि अजून यापुढेही मला अधिक चांगल्या प्रेरणेने काम करायची प्रेरणा आजच्या ह्या सत्कारामुळे मिळालेली आहे आणि मी यापुढे सुद्धा पत्रकारितेमध्ये अजून चांगलं काम करीन अशी मी ग्वाही आपल्या सर्वांना देत आहे. धन्यवाद.
या भव्य नागरी सत्कारामुळे केवळ डॉक्टर देशपांडे यांचा गौरव झाला नाहीये, तर पत्रकारितेच्या निस्वार्थ परंपरेलाही हा सन्मान मिळालाय. संजय परमार, nashik news, Nashik.